हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आता इथं बघू शकता सकाळी कसा सूर्य उगवतोय, सकाळचं वातावरण आहे. प्रांजलला म्हटलं थोडंसं शूट घे, तिने घेतलेलं आहे. नंतर इथं तयारी वगैरे केली आणि आता आम्हाला निघायचं होतं मुंबईला, पण त्याच्या अगोदर आम्हाला जायचं होतं गावामधील ज्योतिबाच्या मंदिरात. जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण केलेलं आहे, जर मे महिन्यामध्ये यात्रेचा व्हिडिओ केला होता तेच मंदिर आहे. आता गाडी वगैरे पार्क केली आणि आम्ही इथं चालत वावरातून जायचं आहे, म्हणजे शेतातून रस्ता. तर इथं आता भरपूर असं गवत उगवलेलं आहे पाऊस झाल्यामुळे. तर इथंही तिला फुलं भरपूर दिसली, छोटी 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 छोटी. आता शेतामध्ये वावरामध्ये माहिती आहे ना फुलं छान छान अशी उगवतात. तर तिला ते खूप जास्त आवडलं प्रांजलला आणि मग तिने काय बसली तोडत एक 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 फूल. जोपर्यंत मी इथं शूट घेते तोपर्यंत तिचं चालू होतं फुलं तोडायचं. भरपूर फुलं तिने तोडलेली होती, छोटी छोटी छोटी, खरंच खूप सुंदर होती फुलं. जर म्हणाल तर मलासुद्धा खूप जास्त आवडली, कारण खूप छोटी होती. इथं बघू शकता, मी सांगते तुम्हाला की इथं आंब्याची बाग आहे आणि इथं ते भरपूर त्यांचे आंबे असतात त्या झाडांना. मे महिन्यामध्ये ते खूप जास्त राखण करतात, म्हणजे सकाळी लवकर येतात, अंधार असतो ना तेव्हाच ती माणसं येतात आणि संध्याकाळी पूर्ण अंधार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ती घरी जात नाहीत. एक दोन वेळा मी पण गेली होती खरं घ्यायसाठी आंबे, पण नाही, ते त्यांची माणसं तिथे असतातच. कारण मे महिन्यामध्ये कसं आंबे खायचं म्हणजे सीझन असतो. आता बघू शकता, हे बघा, हे आहे त्यांचंच आंब्याचं झाड, पण हे लोणच्याचा आंबा आहे. हा काय खायचा वगैरे नाही आहे म्हणजे. तर देवाच्या मंदिराच्या बाहेर बघा हे मस्त असं फूल आहे. तर सुंदर फूल दिसलं दिसलं म्हणजे समोरच आहे, त्याचं झाड आहे जास्वंदीचं, वेगळी जास्वंदी आहे ही. तर इथं बघा उंबराचं झाड आहे, म्हणजे औदुंबर. इथं मोगऱ्याचं पण आहे आणि इथंच ते झाड होतं बघा, त्याचं मी फूल तोडून घेतलं. म्हटलं एक देवाला व्हावं आणि एक गाडीमध्ये पण, कारभारी म्हणाले की गाडीमध्ये पण घे म्हणून, मग एक तिथं पण घेतलं. तर इथं चप्पल वगैरे काढलेली होती आणि थोडासा कचरा वगैरे होता, काय काटा वगैरे घुसण्याची शक्यता होती म्हणून पटकन बाहेर आली. आता बघा हे फूल मस्त सुंदर वाटत होतं फूल, बघू शकता किती भरलेलं आहे गुच्छासारखं. म्हणजे जास्वंदी खूप जास्त प्रकार येत असते, काय काय किती वेगवेगळे कलर्स आहेत, किती प्रकार आहेत फुलांच्यामध्ये पण. तर हेच आहे ते ज्योतिबाचं मंदिर. हे गावामधलं अगोदरचं मंदिर आहे, म्हणजे जुनं, आणि गावामध्ये जे बनवलेलं आहे ते दुसरं मंदिर आहे. त्याचा पण शूट मी आजच घेतलेला आहे, तिथे पण आपण जाणार आहोत. तर हे बघा इथं फिरून आलो मागच्या साईडून पूर्ण आणि आता पुढं चाललोय, सॉरी. हे बघा इथं हे दुसरं आहे जास्वंदीचं झाड. ही नॉर्मल जास्वंदी आहे जी माझ्या घरीसुद्धा आहे. पिंक कलरची पण आहे आणि ही रेड पण, ही रेड आहे म्हणजेच लाल कलरचा, आणि माझ्याकडे पिंक कलर पण आहे. ऑरेंज कलरसुद्धा होता म्हणजेच नारंगी, पण ती काय जास्वंदी खराब झाली म्हणजे सुकूनच गेली. हे बघा हे मंदिर आहे, इथे सर्व देव आहेत.
तर त्याचं दर्शन वगैरे घेतलं. काय होतं मग येणं होत नाही आणि मग लगेच आम्ही निघून जातो, म्हणून म्हटलं चला आज आपण दर्शन घ्यायचं म्हणजे घ्यायचं. त्याच्यासाठीच लवकर उठून स्वयंपाक वगैरे घरात मी बनवला होता आणि तयारी वगैरे लवकरच केली. हे बघा, हे फुलांची झाडं तिला खूप जास्त आवडली, भरपूर फुलं तिने गोळा केलेली होती. तर शेवटी बघा इथं दुसऱ्या मंदिरामध्ये आलो आम्ही. हे देवीचं गावातलं मंदिर आहे, हे देवीचंच आहे आणि इथं ज्योतिबाचं पण आहे. पण बाहेर कसं मी जास्त शूट घेतलेलं नव्हतं. गावामध्ये कशी सगळी माणसं तोंडाकडे बघतात, मग त्याच्यामुळे मग मी बाहेर घेतलंच नाही शूट. डायरेक्ट मंदिराच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर ते पण केतकीनेच घेतलं होतं, मी काय घेतलंच नव्हतं. इथं बघा दर्शन वगैरे घेतलं, मग फोटो वगैरे घेतले. काय पुन्हा पुन्हा येणं होत नाही, आता बघू पुन्हा कधी होतं येणं. नंतर इथंच मग स्वामी समर्थांचं पण मंदिर आहे, श्री गुरुदेव दत्त. इथं हनुमानांचं आहे, मग तिथं पण दर्शन घेतलं. तर ते मंदिर काय बंद होतं आतमधून. हे समोरचं उघडं दिसतंय हे हनुमानाचं आहे, म्हणजेच मारुतीचं. तर हे मग उघडं होतं, पण आम्ही दर्शन बाहेरूनच घेतलं. आणि बघा हे स्वामींचं मंदिर. दर्शन घेऊन आम्ही चाललो पुढे. तर इथं इथं वडापाव घ्यायचा होता, वडापाव म्हणजे समोसा घ्यायचा होता आणि मला सकसचं लस्सी घ्यायची होती म्हणून गाडी थांबवलेली. तर इथं बघा प्रांजल खाते भजी, आम्ही खातोय भजी आणि सकसची लस्सी घेतलेली. मुलांना काही ना काही पाहिजेच असतं प्रवासामध्ये खायला, किती पण नको म्हटलं ना, घरी कितीही खाल्लेलं असू द्या, पण यांना प्रवासात घेतात म्हणजे घेतातच, नाही घेतलं की अशी रडारडी असते. इथे ही सकसची लस्सी होती, खरंच खूप अप्रतिम लागते. तिची किंमत पण काही जास्त नाही, मला वाटतं 20 रुपये वगैरे असावी, 15-20 रुपये. पण हिची चव म्हणाल ना तर खरंच भन्नाट आहे. आणि इथं बघा भाऊबीजच्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा, बघू शकता मटणाच्या दुकानाच्या बाहेर कसली रांग आहे ती. खूप जास्त गर्दी होती, ही सगळी रांग त्यासाठीच होती. सर्व दुकानांच्या बाहेर इतकीच गर्दी होती. हे तर फक्त एकच दुकान आहे, बाकीच्या दुकानांचा काय मी शूट वगैरे घेतलेला नव्हता. तर शेवटी पोचलो आम्ही इथं साताऱ्यामध्ये. आता इथं पण जानाई माळा देवीचं मंदिर आहे, याचा पण शूट मी अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. हेच ते मंदिर. तर म्हटलं चला आता डोंगरावरती तर काय आम्ही गेलोच नव्हतो, तर म्हटलं चला इथलं खाली जे मंदिर आहे इथं जाऊन डायरेक्ट देवीचं समोर जाऊन दर्शन घ्यावं म्हणून आम्ही इथं आलो. तर इथं बघू शकता हे मंदिराचं बाहेरचा म्हणजे परिसर आहे. आता इथून छोटंसंच मंदिर आहे, इथून आतमध्ये एंट्री आहे. समोरच महाराज आहेत. आता कारभारी म्हणतात कुठं आहे मंदिर, कारण दिसतच नव्हतं. तर बघू शकता इथं बाजूला महाराज आहेत आणि इथं छोटंसं मंदिर आहे अजून आतमध्ये गेल्याच्या नंतर. हे बघा ह्या साईडला, कारण दिसतच नाही आहे की बाहेर लिहिलेलं आहे, फक्त मंदिर दिसतच नाही. तर हे आहे ते मंदिर. तर खरंच बरं वाटलं हेच मंदिर, म्हणजे वरती डोंगरावरती देवी पण अशीच आहे, असंच आहे वरती पण मंदिर. पण आता गेलोच नाही ना, मग त्याच्यापेक्षा म्हटलं इथंच आपलं दर्शन घ्यावं. पुढच्या वेळेला जाऊ तेव्हा जाऊच मे महिन्यामध्ये. नंतर इथं पुण्यामध्ये येऊन शेवटी थांबलो. आता इथं बघा हे मग जेवण घेतलं होतं, भाऊबीज होतं त्याच्यामुळे बिर्याणी घेतलेली होती. हे सगळे प्रांजलनीच काढलेले आहेत फोटो. नंतर इथं पोचलो मुंबईमध्ये. आता हे जे दिसतंय तुम्हाला हे घुमट काय माहीत नाही मला, हे तुम्हाला माहीत आहे का आणि हे कुठं आहे ते तुम्ही सांगा बरं, जे इथं राहत असतील, ज्यांनी आपला हा व्हिडिओ बघितला असेल, इकडचे जवळपासचे कोण असतील तर.
कसलं आहे, सोन्याचं मंदिर आहे का हे नक्कीच कमेंट करून सांगा मला. मला तर हे जास्त आवडतं असं बघायला. आता बघा इथं सूर्यास्त, संध्याकाळचा टाईम झाला आम्हाला पोचायला, कारण ट्रॅफिक पण खूप जास्त होतं. हे बघा, हेच ते मंदिर. मंदिर आहे काय आहे माहीत नाही, पण एवढं गोल्डन गोल्डन आहे ते, गोल्डन टेम्पल म्हणू शकतो आपण. पण हे नक्की कसलं मंदिर आहे कुणाला माहीत असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे कुठल्या एरियामध्ये आहे ते पण तुम्हीच सांगा. ज्यांना माहीत असेल त्यांनी नक्की सांगावं. संध्याकाळचा टाईम झाला आपला, सूर्य आता मावळत चाललेला आहे. तसं तसं. चला तर मंडळी, आम्ही पोचलो बघा मुंबईमध्ये फायनली. तर कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा. आवडला तर लाईक.